चौकशी करावी, पण त्यांचं असं म्हणणं आहे, आत्ता प्रश्न शिर्डीमध्ये विचारला ते म्हणतात माझा वाल्मिक कराडच्या व्यवहाराशी काही संबंध नाही, आर्थिक व्यवहाराशी काही संबंध नाही, असं स्पष्टपणे सांगितलं.
ठीक आहे ना, त्याची चौकशी तर करा. संजय राऊतांना पत्रावाल्या चाळच्या प्रकरणात हे केलं होतं, तो मुख्य आरोपीच बाहेर होता ज्याचा आहे तो, आणि संजय राऊतांना अटक केलीच होती ना तुम्ही बारा लाख का पंधरा लाख विषयी. मग धनंजय मुंडेंच्या दिवस रात्र सोबत राहणारा माणूस हा धनंजय मुंडेशी संबंध नाही, व्यवहाराचा संबंध नाही असं कसं म्हणू शकता? धनंजय मुंडेंची सगळी बाजू सांभाळणारा, कोणी सांगतं निवडणुकीचं हे केलं, कोणी सांगतं ते केलं, निवडणुकीत खर्च केला, कोणी म्हणतं निवडणुकीत याला हे केलं त्याला ते केलं, आणि मग त्याची आर्थिक व्यवहाराशी संबंध नाही असं कसं म्हणू शकता?
एक मिनिट.
याच्यावर नवाब मलिकांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे याच विषयावरती की राज्यातील एका जिल्ह्यात सुरू असलेल्या प्रकारामुळे राज्यभर पक्ष आणि पक्ष नेतृत्व यांची बदनामी होत आहे. या प्रकरणी लवकरात लवकर पक्ष नेतृत्व आणि पक्षहिताचा विचार करत निर्णय घ्यायला हवा, अशी भूमिका नवाब मलिकांनी बैठकीत घेतली आहे.
बरोबर आहे. नवाब मलिकांच्या नवाब मलिकांच्या या भूमिकेचं स्वागत आहे.
हम्म.
पक्ष नेतृत्व बदनाम नाही, बदनाम झालेलेच आहे. तिथले अजितदादा पक्षाचे कार्यकर्ते गुंडागर्दीशिवाय काही करत नाही, हप्तेखोरीशिवाय काही करत नाही, खंडणी गोळा करण्याशिवाय काही व्यवसाय करत नाही. हे सगळे जे धनंजय मुंडेंचे चेले चपाटे यांचा हाच परळी, अंबाजोगाई या सगळ्या पट्ट्यामध्ये काम आहे. मला वाटतं हे वारंवार सातत्यानं या महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे.
धनंजय मुंडे म्हणतात की मला बदनाम करायचं असल्यास करा, पण बीडला बदनाम करू नका.
हे आता <laughs> ते गाणं आहे ना, मुन्नी बदनाम होईल डार्लिंग तेरे लिए.
हम्म.
आता तुम्ही बीडच्या आले मग बीड बदनाम होतोय.
हे धनंजय मुंडे.
दुसरं.